सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला होता, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीच्या संबंधात काल जे सकाळी 9:30-10 वाजता बैठक झालेली होती, त्या बैठकीतील चर्चेचे मुद्दे जे आहेत ते तुमच्यापर्यंत आपण प्रेझेंट केलेले होते. तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या जे 2024-25ची पोलीस भरती आहे त्यासाठी अजून एक परिपत्रक व्हायरल झाले आत्ताच थोड्या वेळापूर्वी. ते तुमच्याबरोबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिला आपल्या युट्यूब चॅनल करून पोस्ट करतोय आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा आपण पहिल्यांदा तुमच्याबरोबर पोस्ट केलेला आहे. सो त्यासाठी पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि त्याच पद्धतीनं हा युट्यूब चॅनल जो आहे तो सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर आपण बघूयात की थोडक्यात जे अजून एक पाऊल उचललंय 25 तारखेलाच, जे पुणे पोलीस दलाकडून अतिशय महत्त्वाचं एक ग्राउंडसाठी एक परिपत्रक व्हायरल झालेलं आहे. सो ते परिपत्रकाचं मिनिंग काय किंवा गेल्या वेळच्या भरतीमध्ये सेम परिपत्रक आला आणि त्यानंतर भरतीला किती वेळ लागला वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण पोहोच करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. पहिली गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे हे परिपत्रक पूर्णपणे रीड करणार आहोत. त्याच्यामधले खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत की अजून सुद्धा पोलीस भरती पुढे जाईल का किंवा काय होईल किंवा जे काही 1 नोव्हेंबरला अर्ज सुरू होणार आहेत त्याच्यासुद्धा काही गोष्टी आहेत अजून सुद्धा पेंडिंग पडलेल्या आहेत, त्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळून जाईल. तर बघा, एकंदरीत पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे शहर यांचे कार्यालय, दिनांक बघा 25/10/2025 रोजीचं हे परिपत्रक आहे. विषय बघा, पोलीस भरती प्रक्रिया राबवण्याकरता मैदान उपलब्ध करण्याबाबत पोलीस भरती 2024-25 च्या संदर्भात लक्षात ठेवा. परत सांगतोय, विषय खूप महत्त्वाचा आहे की पोलीस भरती प्रक्रिया राबवण्याकरता मैदान उपलब्ध करण्याबाबत पोलीस भरती 2024-25 बाबत. आता बघा, अतिशय महत्त्वाचे दोन पॅराग्राफ आहेत, ते शेवट बघायचे आणि त्यानंतर जवळजवळ 10 ते 12 मुद्दे आहेत जे अतिशय महत्त्वाचे या परिपत्रकातले आहेत, ते तुमच्यापर्यंत आता पोहोच करणार आहे. तर उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की पुणे शहर पोलीस घटकाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2024-25ची भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होणार आहे. दिनांक 8/10/2025 रोजी झालेल्या पोलीस भरती बैठकीमध्ये माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या निर्देशानुसार सदर भरतीकरता पुणे शहर घटकात अंदाजे 3 ते 4 लाख उमेदवार येण्याची शक्यता आहे. म्हणजे पुणे शहर पोलीस भरती जे आहे त्यासाठी कमीत कमी 3 ते 4 लाख मुलं तिथं जे काही भरती देण्यासाठी ते येणार असल्याचं त्यांनी शक्यता दर्शवलेली आहे. त्यामुळे सदर मोठ्या संख्येने येणाऱ्या उमेदवारांची भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय येथील मैदानावर कमी कालावधीमध्ये पूर्ण करणे शक्य होणार नाही आहे. म्हणजे एवढी जी काही मोठी संख्या आहे ती मोठी संख्या एकाच वेळी कमी दिवसांमध्ये पूर्ण करता येणार नाही आहे. त्यासाठी सदर भरती प्रक्रियेत पोलीस मुख्यालय येथील मैदानाबरोबरच एकाच वेळी अन्य मैदान जे आहेत, म्हणजे एकाच वेळी अजून ग्राउंड मैदानावर राबवणे आवश्यक असल्याबाबत कळवलेले आहे. म्हणजे ही जी भरती आहे ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचा पुणे शहर पोलिसांचा मानस आहे आणि याच्यामध्ये मग एक ग्राउंड न घेता याच्यासाठी 2 ते 3 ग्राउंड घेण्याची यांची पॉसिबिलिटी आहे म्हणून यांनी सांगितलेलं आहे. टेलिग्रामवरती सुद्धा टाकलेलं आहे. आता यातून सुद्धा पहिल्या पॅराग्राफमधून तुम्हाला समजलं असेल की ह्या पोलीस भरतीसाठी त्यांनी 2 ते 3 ग्राउंड घेऊन लवकर लवकर ही जी मैदाने आहे ते संपवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर बघा, तरी परिमंडळ 3 कार्यक्षेत्रातील सिंहगड कॉलेज, वडगाव बुद्रुक, पुणे तसेच इतर महाविद्यालयाचे व्यवस्थापन मंडळ संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आगामी पोलीस भरती 2024-25ची भरती प्रक्रिया, मैदानी चाचणी, शारीरिक मोजमाप व कागदपत्र पडताळणी इत्यादी करता राबवण्याकरता मैदान उपलब्ध करून देण्याचे दृष्टिकोनातून खालील नमूद जे काही बाबी आहेत त्या पाहणी करून त्याबाबत अहवाल 3 दिवसात सादर करावा असे कळवलेलं आहे. म्हणजे जे काही मैदान आहेत त्या पुण्यामधल्या शहरामध्ये कॉलेजचे वगैरे मोठमोठे ग्राउंड असतील तर त्याची पाहणी करून तिथले जे काही प्रिन्सिपल वगैरे असतील किंवा जे काही अधिकारी असतील त्यांच्यासोबत बैठक करून त्यातले ग्राउंड उपलब्ध होत असतील तर मग ते कशा पद्धतीने होतील वगैरे वगैरे त्यांच्या ठिकाणचे जे काही प्लेसेस आहेत किंवा जे काही रिकाम्या जागा आहेत त्यासुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. कारण की एवढ्या मोठ्या जर प्रमाणात मुलं येत असतील तर त्यांचं राहण्याचं वगैरे सोय कशा पद्धतीने काय वगैरे याची सगळी पूर्वकल्पना द्यावी लागते, लक्षात ठेवा. तरी परिमंडळ 3 कार्यक्षेत्रातील जे काही सिंहगड कॉलेजच्या एरियामध्ये किंवा त्याचबरोबर इतर जे कॉलेज ते कॉलेजची ग्राउंड उपलब्ध होतात का यासाठी त्यांनी विचारलेलं आहे. तर बघा कोणकोणते मुद्दे आहेत, टोटल 12 मुद्दे आहेत, शेवट पण बघायचे आहेत. बघा 400 मीटर ट्रॅक धावणे, गोळाफेक या मैदानी चाचणीकरता पुरेशी जागा आहे अगर कसे क्वेश्चन मार्क. आणि हे जी माहिती आहे ती पूर्ण माहिती काढून 3 दिवसामध्ये सादर करायला सांगितलेली आहे, कमीत कमी 3 दिवसामध्ये. पण ह्याच्या पुढे सांगतोय की मागच्या वेळी पण सेम काय झालेलं होतं, सेम परिपत्रक येतात सोडा, कारण की हे पूर्वनियोजन असते, ते प्रत्येक जिल्ह्यासाठी करावं लागते. सो अशा पद्धतीने ही गोष्ट आहे, लक्षात ठेवा. तर दुसरा मुद्दा, भरती करता येणाऱ्या उमेदवारांना थांबण्यासाठी पुरेशी जागा, बैठक व्यवस्था आहे अगर कसे क्वेश्चन मार्क. तिसरा, पुरुष व महिलांकरता स्वतंत्र स्वच्छतागृहामध्ये पुरेसे पाणी पुरवठा व अखंडित वीज पुरवठा आहे अगर कसे. चौथा पॉईंट, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे अगर कसे क्वेश्चन मार्क. पाचवा मुद्दा, उमेदवारांना भरती मैदानात प्रवेश दिल्यानंतर हजेरी घेण्यासाठी रांगा तयार करून बसण्यासाठी पुरेशी जागा आहे अगर कसे. नंतर सहावा मुद्दा आहे शारीरिक मोजमाप, त्याच्यामध्ये छाती आणि उंची मोजमाप तसेच कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवारांना किमान 20 टेबल समोर रांगेत बसवण्यासाठी पुरेशी जागा आहे का अगर कसे. सातवा मुद्दा आहे शारीरिक मोजमाप व कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांना चेस्ट नंबर वाटप, बायोमेट्रिक नोंदणीवरून डिटेल्स तयार करण्यासाठी पुरेशी जागा आहे अगर कसे. नंतर आठवा मुद्दा, गोळाफेक 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर धावणे या इव्हेंटसाठी पुरेसे मैदान आहेत का अगर कसे. नवा मुद्दा आहे मैदान मातीचे आहे अगर गवताचे. दहावा मुद्दा आहे धावपट्टीची पाहणी करून धावपट्टी जे धावण्यायोग्य बनवण्यासाठी धावपट्टीवर ट्रॅकवर मुरुम टाकण्यासाठी आवश्यकता आहे का अगर कसे. 11वा मुद्दा आहे कार्यालयीन कामकाजाकरता हॉल ऑफिस व्यवस्था आहे का. 12वा मुद्दा आहे भरती परिसरात भरती प्रक्रियेस अडचण निर्माण होईल अशी झाडे झुडपे असल्यास ती काढून परिसर स्वच्छ करणे, भरती परिसरामध्ये अखंडित वीज पुरवठा आहे अगर कसे. अशा पद्धतीनं जवळजवळ 12 मुद्दे खूप महत्त्वाचे तुमच्यापर्यंत आता प्रेझेंट केलेले आहेत. म्हणजे जे भरती घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे जे काही तिथलं कल्चर आहे ते तयार आहे का किंवा असेल तर कशा पद्धतीनं, नसेल तर ते काय करावं याच्यावर त्यांनी सूचना दिलेली आहे. आणि याची सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ते पुढील 3 दिवसामध्ये त्यांनी द्यायला सांगितले. म्हणजे 26, 27, 28 अशा पद्धतीने 3 दिवसामध्ये हे सगळं सांगितलेलं आहे. आणि मग आता 2 दिवस तोंडावरती आणि अजून म्हणजे कोणत्याही पद्धतीने ग्राउंड नसणार आहे. सो अशा पद्धतीने पुढच्या गोष्टी बघूयात. स्वच्छ करण्यासाठी ते पूर्ण सांगितलेलं आहे. तरी आपले पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरातील कॉलेज, महाविद्यालय यांची पाहणी करून वरीलप्रमाणे सर्व मुद्दे पडताळणी करून आवश्यकता वाटल्यास राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, शिवाजीनगर, पुणे शहर यांच्याशी संपर्क साधून मैदानाचे मोजमाप करणाऱ्या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना बोलून घेऊन चर्चा करून त्याच्याशी आगामी पोलीस भरती 2024-25ची भरती प्रक्रिया राबवण्याकरिता मैदान उपलब्ध आहे अगर कसे याबाबत सविस्तर अहवाल तसेच संबंधित मैदानाचे मोजमाप व नकाशाकडील कार्यालय 03 दिवसात सादर करण्यात यावेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे पुढचे जे काही पूर्ण त्याचं मॅप आहे तो सुद्धा पुढच्या 3 दिवसामध्ये सादर करायला सांगितलेला आहे. संभाजी कदम सर जे आहेत पोलीस उपायुक्त परिमंडळ 3चे पुणे शहर यांच्या अध्यक्षतेखाली हा जे काही परिपत्रक आहे ते व्हायरल झालेला आहे आणि सगळ्यात पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत हा पोहोच केलेला आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की येणाऱ्या भरतीसाठी पुण्यासाठी अतिशय महत्त्वाची संख्या लक्षात घेता इथं एका दिवसात कमी जे काय असतील ग्राउंड त्याच्यामुळं पूर्णपणे भरती प्रक्रिया लवकर पूर्ण होणार नाही आणि जर भरती प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर त्यासाठी कमीत कमी 2 ग्राउंड 3 ग्राउंड लागतील तरच भरती प्रक्रिया लवकर होईल असं त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. मग ह्याच्यावरती परिपत्रक काढले, याच्यानंतर पुढच्या 3-4 दिवसानंतर परत एक अहवाल येईल आणि ते तुमच्यासोबत आपण सादर करणार लक्षात ठेवायचं. एकंदरीत पुणे शहरसाठी कमीत कमी 2 ग्राउंड तरी असतील हे सिद्ध झालेलं आहे. मग एक मुलींचं किंवा एक मुलांचं किंवा दोन्ही ग्राउंडवरती काय होईल ते होईल. पण अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पोलीस भरती काय होणार. तर पाठीमागच्या वेळेला पण सेम झालेलं होतं, पण ह्याला लेंदी प्रोसेस झालेली होती. 3 दिवसात त्यांचा अहवाल आलेला नव्हता, खूप दिवस लागले, नंतर भरती थोडा नंतर दिवसानंतर पडली आणि मग मध्ये मध्ये काहीतरी कार्यक्रम सेम मागच्या वेळीसारखं झालेलं होतं. आता पण सेम त्याच पद्धतीने होणार आहे, कारण आचारसंहिता हे ते निवडणुका वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग अतिशय महत्त्वाचं म्हणजे या 2 दिवसामध्ये काय होणार ह्याच्याकडे पूर्णपणे पोलीस भरतीच्या करणाऱ्या विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे. उद्यापर्यंत पेपरला बातमी येऊन जाईल, उद्या दुपार किंवा उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवा दिवशी फिक्स येऊन जाईल की पोलीस भरतीबद्दल जे काही महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियमाचं पहिले पेज जे आहे ते व्हायरल झालेलं आहे, पूर्ण GR viral झालेलं नाही, ऑफिशियल वेबसाईटवरती तर काहीच नाही आहे. आणि मग सगळ्या मुलांच्या डोक्यामध्ये प्रश्न उठला की ह्या भरतीचं काय होणार. सो अशा पद्धतीनं अजून एक पुढची स्टेप्स पूर्ण झाले. प्रत्येक जिल्ह्याला असाच जे काही परिपत्रक असते ते व्हायरल होते आणि मग पूर्ण इन डिटेल्स त्यांनी द्यावं लागतात आणि त्यानंतर मग तिथलं काही मैदान आहेत ते मैदान घेऊन त्याचा पूर्ण इन्चार्ज त्यांना घेऊन तिथल्या जे काही सुविधा आहेत त्या सगळ्या तयारी करून पोलीस भरतीसाठी द्यावे लागतात, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच शेअर लाईक करा आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF batch, जवळजवळ 15,000 प्लस प्रश्नसंच असलेली PDF batch आपण घेऊन आलेलो आहोत. ही PDF तुम्हाला हवी असेल तर घर बसल्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटणार आहे. आणि ह्या PDF मधले कमीत कमी 70 प्लस प्रश्न, 75 प्रश्न हे तुमच्या पोलीस भरती 2024-25 साठी असणार आहेत. कारण की पाठीमागे 4,500 क्वेश्चन होते, त्यावेळी 53 प्रश्न होते. यावेळी मात्र 100% 3 पट संख्या आहे, 15,323 असे काहीतरी प्रश्न आहेत. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला तर तुम्हाला ह्या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. 15,000 प्रश्नसंच PDF, ह्या PDF सोबत तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा फ्री भेटणार आहे, लक्षात ठेवायचं. सो हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. 15,000 प्रश्नसंच असलेली PDF plus तुम्हाला डाएट प्लॅन PDF जी आहे ती सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटून जाणार आहे. आणि मग हे सगळे भेटणार तुम्हाला फक्त आणि फक्त 399 रुपयाला घर बसल्या, लक्षात ठेवायचं. पण सगळ्यात महत्त्वाची याच्यामध्ये 14 आपण विषय जे आहेत ते पूर्ण केलेले आहेत आणि त्याच पद्धतीनं 36 जिल्ह्यांसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या पोरांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी, महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यातील असेल तर सगळ्यांसाठी ही जी PDF आहे ती अतिशय महत्त्वाची असणार आहे. सगळ्या घटकांसाठी, 36 जिल्ह्यांच्या सगळ्या घटकांसाठी अतिशय महत्त्वाची असणारी ही PDF batch आहे. तुम्हाला जर PDF हवी असेल तर वेळ न घालवता या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे की 15,000 प्रश्नसंच मिळण्याबाबत. लक्षात ठेवा, यावेळी वर्धेवरती यायचं असेल, यावेळी गाजायचं असेल आणि वाजायचं असेल तर 100% तुम्हाला ही PDF घ्यावीच लागते. सो वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. पुढच्या 3 दिवसामध्ये अजून एक परिपत्रक येणार आहे, पुणे जे काही जिल्ह्याचं आहे ते तुम्हाला परफेक्ट तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम सर्वप्रथम आपल्या चॅनलकडून होणार आहे. सो आपला चॅनल पण सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.